माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. त्यातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राहुल आवाडे शिवसेना शिंदे गटातून इचलकरंजीची निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळं इचलकरंजीतील भाजप कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. दुसरीकडे हातकणंगलेमधून शिवसेना शिंदे गटाकडून सुजित मिणचेकर निवडणूक लढवतील असे संकेत आहेत.
इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत आपले पुत्र राहुल आवाडे उमेदवार असतील असं जाहीर केलंय. प्रकाश आवाडे गेली 5 वर्ष भाजपाचे सहयोगी सदस्य आहेत. सध्या तरी ते ताराराणी पक्षाचे नेते म्हणून घेत असले तरी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राज्यस्तरीय पक्षाची गरज आहे हे ते ओळखून आहेत. त्यामुळंच आमदार पुत्र राहुल आवाडे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आगामी निवडणुकीत इचलकरंजीतून राहुल आवाडे शिवसेनेचे उमेदवार असतील अशी जोरदार चर्चा असून त्यामुळं भाजपच्या गोटात मात्र अस्वस्थता आहे. दुसरीकडे हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सुजित मिणचेकर हे सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. आजवर ठाकरे गटात असलेले मिणचेकर ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गट शिवसेनेत येतील या शक्यतेनं हातकणंगले तालुक्यातील राजकारणात भूकंप होणार आहे. एकूणच राहुल आवाडे आणि सुजित मिणचेकर हे दोघेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या बातम्यांनी अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.